लक्षात घ्या महाराज, या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा या अभंगाधारे उपदेश करता. पण तुकोबाराय, आम्ही कलियुगातील जडजीव इतके स्वार्थी आहोत, आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही. सप्ताला जर जेवण असेल तर आम्ही मांडवात बसायलाही जागा ठेवणार नाही. पण काही कारणास्तव जर सप्ताला जेवण नसेल तर 9 ते 11 आम्ही 50ही राहू की नाही सांगता येणार नाही. आम्ही एवढे स्वार्थी आहोत, आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही. मग आजच्या अभंगात तुम्ही आम्हाला उपदेश करताय की तो भगवान परमात्मा या मृत्यूलोकात आपलासा करून घ्या, पण आमचा काही फायदा? तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. मनुष्य जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून पैसा कमवतो. कशासाठी? महाराजांना देण्यासाठी. कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला. 58 वर्ष फाटकी लुंगी लावून तुम्ही मुंबई पुण्यात नोकरी केली आणि 58 रिटायर्ड होऊन तुम्ही गावी गेले 5-50 लाख घेऊन. आता प्रत्येक गावागावात एक टोळी आली बाबा. तुमच्याकडे आहे की नाही माहीत नाही, पण कोणी रिटायरमेंट नंतर 5-50 लाख घेऊन गावाला जाऊ द्या, त्याला मोकळं करेपर्यंत ही टोळी सोडित नाही. या रावसाहेब, बसा रावसाहेब, तुमच्यासारखा माणूस चार गावात नाही रावसाहेब. फुगला रावसाहेब, मारली कुदळ, गेले 25, 3च वर्षे गेले. तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही रावसाहेब. थोडीशी गरज आहे द्या रावसाहेब, आणखी 3 महिने गेले मोकळा रावसाहेब. 25 लाख बंगल्यात गेले, 25 लाख पाहुण्या रावळ्यांनी जिरवले, तुम्ही झाले मोकळे. महाराज, हे माझं वाक्य नाही. दारावरच्या कुत्र्याला जर भाकर मिळाली नाही तेही शेजारच्या घरात डोकवल्याशिवाय राहत नाही. महाराज सांगतात, जन हे सुखाचे दिला घेतल्याचे अंत हे काळीचे. कारण जोपर्यंत तुमच्याकडून फायदा आहे हा समाज तुम्हाला जवळ करणार आहे. ज्या दिवशी तुमच्या जवळचा फायदा संपला, जवळचेही दूर करणार आहेत. आजच्या कलियुगातील ही वास्तवता आहे. आता पुढचे 1.5 तास काही प्रश्नांची फक्त मनोमन उत्तरं शोधत चला. खऱ्या अर्थानं सुखासाठी घर बांधलं, सुख मिळालं महाराज? सुखासाठी बायको केली, तिथं मिळतच नाही म्हणा आता. पण तुमच्याकडे बरं आहे, जाऊ द्या, मध्यस्थी चांगला होता, मिळाली. 2.5 लाख हॉलला भाडं दिलं, 3.5 लाखाचा डीजे आणला, रात्रभर मित्रांना SMS करून फुलाच्या गाडी सजून जी बायको घरी आणली तीच तुम्हाला मला काय म्हणते? आता आम्ही काय वेगळे का दादा? तुमच्या पुढे आल्यावर बोलतो नाही, सप्त्याला 7 दिवसांनी घरी गेल्यावर सोपं आहे. तीच तुम्हाला मला काय म्हणते? तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही कळत तरी आपलं येडं म्हणतं बायको प्रेम करती, बायकोच्या प्रेमाचा झटका. बरं खरं सांगा महाराज, सुखासाठी बायको केली, सुख मिळालं? उत्तर इथं देऊ नका, 10 नंतर घरी जायचंय. सुखासाठी पप्प्या जन्माला आला, तोच म्हणतो माझ्या पप्पानं माझ्यासाठी काहीच कमवून ठेवलं नाही. सुखासाठी वाद केले, बांधांवरून भांडणं केली.
आता ही एक नवीन टोळी गावागावात आली. आपल्याही गावागावांमध्ये आहे की नाही माहीत नाही, कारण हा सगळा जुन्नर आंबेगाव खेडचा वर्ग आहे आणि त्याची नाळ ही ग्रामीण भागाशी जोडलेली आहे. आणि आता जर आपण खऱ्या अर्थानं पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये आणि कोरोनानंतर शहरी भागातही रक्ताच्या नात्यांमधला विसंवाद मात्र वेगाने वाढत चाललाय. मला माहीत नाही हा विषय या व्यासपीठावर बोलण्याचा आहे किंवा नाही, पण कोणत्याही गावात आणि कोणत्याही सोसायटीत जा महाराज, आज आम्ही सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र यायला तयार आहोत, पण दोन रक्ताचे भाऊ मात्र एका विचाराने एकत्र येत नसतील तर अध्यात्माची मूळ व्याख्या आमच्या अंतकरणात रुजली आहे का याचा मात्र कुठेतरी विचार करावा लागेल. महाराज, तुम्ही लहान होतात ना, तुम्ही लहान होतात ना, अरे दोन भाऊ जर शाळेत निघाले तर दप्तर तुझ्या पाठीवर की दप्तर माझ्या पाठीवर, यावरून दोन भाऊ एकमेकांशी भांडत होते, एकमेकांना मारत होते, पण वर्गात बसल्यानंतर मांडीला मांडी लावून बसत होते. अरे ते दोन भाऊ जर संध्याकाळी आईच्या शेजारी झोपायला गेले ना तर आईचं तोंड तुझ्याकडं की आईचं तोंड माझ्याकडं, यावरून एकमेकांशी वाद घालत होते, एकमेकांचे केस ओढत होते, पण पोलीस स्टेशनला जाऊन कधी एकमेकांवर केस टाकत नव्हते. तेच रक्ताचे भाऊ आज 1 RK 1 BHK आणि गुंठाभर जमिनीसाठी जर एकमेकांवर कुऱ्हाड घेऊन धावत असतील तर आम्ही अध्यात्मातला कोणता खऱ्या अर्थानं गुरुमंत्र शिकलो याचा मात्र वास्तवात विचार करावा लागेल. महाराज, आज या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका अशी आहे की तुम्ही आम्हाला 5-5, 10-10 लाख रुपये देऊन आमच्या रामकथा आयोजित करता, पण घरी गेल्यावर जर लक्ष्मणावर केस टाकायचा विचार तुमच्या अंतकरणात उमटत असेल तेवढ्या गोड सुंदर रामकथेतून आम्ही शिकलो काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. का तर रामायण तुम्ही बारकाईनं अभ्यासावं. रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला तर आम्हाला राम लक्ष्मण राम भरतांमधला प्रेम दिसतं, आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला विसंवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. लंका सोन्याची होती, महिला मंडळ कशाची? सोन्याची. इथं एक तोळा घ्यायचं म्हणलं तरी वर्षभर भांडावं लागतंय. ते लंका सोन्याची होती, पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला, सोन्याची लंका मातीमोल झाली. आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात 14 वर्षांचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरत भैयासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर 14 वर्षाच्या वनवासानंतरही प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चला, आपल्याला 10ची मर्यादा आहे, आपण रामायणामधून आपल्या तालुक्यात आपल्या सोसायटीपर्यंत येऊयात. बांध करून बंगला बांधला, एक तरी माणूस सापडेल? खऱ्या अर्थानं 1 RK 1 BHK वरती वाद घालून त्यांना आपलं जीवन घडवलं, एक तरी माणूस सापडेल? खऱ्या अर्थानं शेती आणि व्यवसाय आणि फ्लॅट यामध्ये वेढलं जाऊन ज्यांनी आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण केलं आणि आपले व्यवसाय घडवले, एक तरी माणूस सापडेल? तुम्ही आजूबाजूला सोसायटीत नीट नजर टाका, ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी घरं बांधली, ज्यांनी स्वतःचं आयुष्य आणि मुलांचं शिक्षण पूर्ण केलंय, त्यांनी फुटभर बांधावरून कधी वाद घातलेच नाही. आणि ज्यांनी फुटभर बांध आणि 1 RK 1 BHK मध्ये वादात गुंतून गेले, त्यांनी स्वतःच्या आयुष्याचे तर वाटोळं केलं, पण त्याचबरोबर आपल्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा नाहक या वादांमध्ये ओढून पुढची एक पिढी बर्बाद केली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बरं, या सप्ताहाच्या निमित्तानं आज तुम्हाला एक जळजळीत वास्तव मी विचारून जातो. आम्ही कितीही भांडण वाद केले आणि कितीही बांधांवरून वाद घातले तरी मला तुम्हीच उत्तर द्या, तलाठी भाऊसाहेबांच्या कपाटातील सातबारे कधी बदलणार आहेत का आणि त्यावरच्या खराब्याच्या क्षेत्रात चढउतार होणार आहे का, याचा मात्र विचार करा.
अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, त्या बांधांवरती बांध त्या घरात बसल्या, शेवटी त्या घरात आणि त्या बांधावरती विसरून गेल्या, विसर्जन होऊन गेलं. पण आम्ही काय अमरपट्टा घेऊन आलो? एक दिवस जर त्याच मातीत जायचं असेल तर कोणता अहंकार आमच्या अंतकरणात निर्माण झाला आहे याचा मात्र विचार करावा लागेल. कारण महाराज, खऱ्या अर्थानं आपल्या माता पित्यांच्या जीवनातली एकच इच्छा असते की जोपर्यंत या देहात प्राण आहे तोपर्यंत एका कपड्यात वापरलेल्या आपल्या लेकरांनी आपल्या घराला मात्र कधी भिंत घालू नये. पण आज कुटुंब व्यवस्थेमध्ये स्वार्थ नावाचा खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर बकासूर एवढा वेगानं वाढू लागला की क्षुल्लक स्वार्थासाठी आज कुटुंबाचे तुकडे होत आहेत. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. आणि आज खऱ्या अर्थानं मुंबईच्या मातीत आहे, पण एक वाक्य बोलून जातो, या कोरोनानंतरच्या काळानंतर मात्र याच नात्यातल्या वितुष्टाला सगळ्यात मोठा कळस चढला आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण कुटुंबात आलेला स्वार्थ आज तुमच्या वादाचं कारण ठरतोय, पण त्यामुळे पुढची सुद्धा एक पिढी नाहक या वादात ओढली जाऊन पुढच्या एका पिढीचं मात्र नुकसान होत आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. माझं किर्तन तुम्हाला आवडलं नाही तर मरेपर्यंत मला पुन्हा इथं बोलू नका, पण आज तुमचा लहान भाऊ म्हणून तुमच्या पायावर डोकं टेकून विनंती करतो, या फुटभर जमिनीच्या वादांमध्ये आणि 1 RK 1 BHKच्या वादांमध्ये स्वतःच्या आयुष्याची माती करण्यापेक्षा, तोच पैसा वकिलाच्या खिशात भरण्यापेक्षा, तोच पैसा जर मुलांच्या शिक्षणाला यथार्थपणे खर्च झाला तर त्याच बाजूला दुसरा 2 BHK आणि त्या शेताच्या बांधाच्या कडेला दुसरे 2 एकर घेण्याचं सामर्थ्य तुमची मुलं निर्माण करतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. आणि इथं बसलेल्या आणि ऐकणाऱ्या प्रत्येक तरुण मित्राला हात जोडून एक विनंती करून जातो, महाराज ही जी वयस्कर पिढी आहे ना, ही फक्त घरात 2 वेळचा आनंदानं जेवायला मिळावं आणि स्वाभिमानानं मरेपर्यंत जगता यावं म्हणून तुम्हाला कधीच काही बोलून दाखवत नाही. पण तुम्ही सगळे झोपल्यानंतर रोज रात्रीच्या 12 वाजता हे डोक्याखालची उशी तोंडात घालतायत आणि अंगावर चादर घेऊन आज हमसून हमसून रडतायत का? तुमच्या माझ्या माय बापाचं जीवन कत्राटून पहा. अरे तुमचा माझा हा बाप वयाच्या 20 वर्षापर्यंत आपल्या कुटुंबासाठी जगत राहिला, आपल्या बहिणींच्या लग्नाची कर्ज फेडत राहिला. 21व्या वर्षी त्याचं लग्न झालं, 1 वर्ष त्यानं सुखाचा प्रपंच केला आणि तुमचा माझा जन्म झाला. ज्या दिवशी तुमचा माझा जन्म झाला ना, त्या दिवसापासून या बाईनं बाई पण सोडून उभ्या आयुष्यासाठी आई पण स्वीकारलं आणि तुमचा माझा बाप तुमच्या माझ्यासाठी जळत राहिला. आणि या सोसायटीच्या पायरीवर त्याला खऱ्या अर्थानं सगळे भिकारी म्हटले, पण तो सगळ्यांना सांगत राहिला, आज लाख मी पैशानं भिकारी असेल पण माझी लेकरं माझे कोहिनूर हिरे, एक दिवस ते माझा काळ बदलल्याशिवाय राहणार नाही. खरं तर वास्तवात जर आम्ही विचार केला, व्यावहारिक दृष्टीनं विचार केला, त्या दोघांचं आयुष्य होतं, दोघांनी एकमेकांसाठी जगायला हवं होतं, पण आपल्या लेकरांच्या प्रेमासाठी एकमेकांसाठी ते कधी जगलेच नाही. उतार वय येईपर्यंत त्यांनी फक्त ना फक्त आपल्या लेकरांचा खऱ्या अर्थानं विचार केला. पण आता उतार वय आलं, गुडघ्यांची कुरकुर सुरू झाली, हातात काठी आली, नजर अंधुक झाली आणि कधीच एकमेकांसाठी न जगलेल्या त्या दोघांना आता मात्र आधारासाठी एकमेकांची गरज वाटू लागली. मात्र त्याच वेळेस काहीच न पिकणाऱ्या गुंठावर बांधांमध्ये दोन रक्ताच्या भावांमध्ये वितुष्ट आलं. जशी आम्ही 7 बाऱ्याची फाळणी केली, जमिनीच्या बांधाची फाळणी केली, 1 BHKची फाळणी केली, तशी आज ग्रामीण आणि शहरी भागात आम्ही आम्हाला जन्म देणाऱ्या माय बापांची सुद्धा फाळणी करायला लागलो. आज आई एका भावाकडं आणि वडील एका भावाकडे राहणार असतील आणि तो बाप त्या माऊलीकडे पाहून 3 वर्ष लवकर झुरून मारणार असेल आणि ती माऊली त्या बापाकडे पाहून 2 वर्ष लवकर प्राण सोडणार असेल, तर खऱ्या अर्थानं तुम्ही दर महिन्याला काय पण दर दिवशी जरी आषाढी वारी केली, आम्हाला स्वर्गात काय नरकात तरी जागा मिळेल का याचा विचार या सप्ताहाच्या निमित्तानं करू शकलो तरी मला वाटतं आपला सबंध सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे विठ्ठल.